नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी फक्त तुझाच.
भाग 6. रात्रीची वेळ. सेजल यांच्या घरी सेजल आणि तिचे संपूर्ण कुटुंब हे आपल्या अंगणात बसलेले असतात. तर सेजल ही चिंतेमध्ये इकडून तिकडे फेऱ्या मारत असते. दीपाली आणि विनम्र या दोघांनी सेजलला सुजाता यांचे म्हणणं सांगितलं की त्यांना साखरपुडा नाही तर थेट लग्न करायचं आहे. तिला असं चिंतेत फेऱ्या मारत पाहताना दीपाली या म्हणतात, सेजल बाळा का चकरा मारत आहे, स्वतःचेच पाय दुखवून घेत आहे. विनम्र देखील म्हणतात, हे बघ सेजल, जेव्हा आपण मुलाकडच्यांना लग्नासाठी होकार देतो तेव्हा त्यांच्या कोणत्याही गोष्टी मनावर नाही लागून घ्यायच्या. आणि असं पण त्यांनी काय वाईट म्हटलं आहे सांग ना. त्यावर दीपाली म्हणते, हो अगदी बरोबर, जे काम 8-9 महिन्यांनी होणार आहे तेच काम 2 महिन्यांनी होत आहे. उलट किती सकारात्मक गोष्ट आहे. साखरपुडा आणि हुंडा या गोष्टींमध्ये पडण्याची काही भानगडच नाही. खूपच चांगले लोक आहेत. आणि त्या विराजने किती प्रेमाने म्हटले की मला फक्त सेजलच पाहिजे आणि ती गोष्ट मला खूपच माझ्या हृदयात बसली. सेजल ही एवढ्या वेळची फेऱ्या मारत त्यांना म्हणते आणि ऐकत होती. ती आता चिडत म्हणते, म्हणजे माझ्या म्हणण्याला व्हॅल्यूच नाही. त्यावर विनम्र हे म्हणतात, असं कोण म्हटलं, तू सांग तुला काय हवं आहे. त्यावर सेजल म्हणते, मला हे लग्न आत्ताच नाही करायचे, आले मोठे माझे लग्न 2 महिन्यांमध्ये लावणारे. त्यावर शरद तिला म्हणतो, या गोष्टीमध्ये काय प्रॉब्लेम आहे, लग्न 2 महिन्यात होतं तर. त्यावर सेजल म्हणते, प्रॉब्लेम आहे, अजून माझे मास्टर्स देखील कंप्लीट नाही, माझा अजून एक सेमिस्टर देखील बाकी आहे आणि जर मी लग्नाच्या बंधनात अडकले तर मी माझ्या शिक्षणावर लक्ष देऊ शकणार नाही. मी एवढी मेहनत केली आहे यासाठी आणि आता फक्त मी यासाठी माझे स्वप्न अपूर्ण ठेवू की त्या विराजना लग्नाची घाई आहे. नाही, मी हे लग्न आत्ताच नाही करणार, सांगून टाका त्यांना. आणि एवढा रुबाब करायची काहीच गरज नाही, आपण आपला निर्णय नाही बदलायचा, मग ते कितीही हट्ट करो. तिच्या अशा बोलण्यावर विनम्र हे हसायला लागतात. त्यावर सेजल चिडत म्हणते, बाबा हसायची काहीच गरज नाही, असे बोलून ती घरामध्ये निघून जाते आणि त्यावर तीही हसायला लागतात. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ. विराज यांच्या घरी. विराज हा आपल्या रूममध्ये पंचिंग बॅगवर बुक्क्या मारत प्रॅक्टिस करत असतो. तो खूपच जोरजोरात बुक्क्या मारत असतो. त्याला पाहून समजते की तो अतिशय रागात आहे आणि तो तो राग पंचिंग बॅगवर काढत होता. तेवढ्यातच त्याच्या रूममध्ये त्यांचा नोकर त्याला नाश्त्यासाठी बोलवायला तो नोकर विराजला घाईमध्ये म्हणतो, विराज साहेब लवकर चला, नाश्ता डायनिंग टेबलवर सर्व केला आहे आणि मोठ्या मालकीने या नाश्त्यासाठी तुमची वाट पाहत बसले आहेत. यावर विराज हा आपली प्रॅक्टिस थांबवतो आणि फ्रेश होऊन नाश्ता करण्यासाठी डायनिंग टेबलकडे जातो. सुजाता ह्या डायनिंग टेबलवर बसून विराजची वाट पाहत असतात. थोड्याच वेळात विराज हा तिथे येतो आणि तेथील चेअरवर बसतो. नोकर हा त्याला नाश्ता सर्व करतो. सुजाता ही त्याला पाहत म्हणते, गुड मॉर्निंग विराज. यावर विराज देखील थोड्याशा रूड स्वरात त्यांना गुड मॉर्निंग म्हणतो. त्यावर सुजाता या म्हणतात, काय झाले विराज बाळा, आज थोडासा मूड ऑफ, लवकर तयार हो, कारण आज आपल्याला तुझ्या आणि सेजलसाठी कपडे घ्यायला जायचे आहे. त्यावर विराज म्हणतो, आई तू विसरत आहे की त्यांनी आपल्याला यावर विचार करण्यासाठी वेळ मागितला आहे. त्यावर सुजाता या म्हणतात, हो अगदी बरोबर, विचार करायचा वेळ सर्वांनाच पाहिजे असतो, पण मी तुला हे सुद्धा सांग की आपल्या मराठी मुली ह्या आपल्यासाठी कॉम्प्रोमाइज करतात आणि आपण कुठे त्यांच्या काही गोष्टींना इग्नोर केले. सेजलने हे आपले मास्टर्स कंप्लीट करायचे आहे तर आपण ते लग्नानंतर तिला करू देऊया. तू काय यावर परेशान नको होऊ, मला माहीत आहे की त्यांचा निर्णय हा होकारार्थीच असेल. तर विराज हा नाश्त्याचा घास तोंडाकडे नेऊन कसला तरी विचार करत असतो. त्यावर सुजाता ह्या त्याला पाहत म्हणतात, मी तुला सांगितलं होतं ना की त्या मुलीमध्ये काहीतरी वेगळीच जादू आहे, ती सर्वांनाच आपलं दिवाना बनवून ठेवते आणि आपल्या नजरेत समोरच्याला बंदी बनवून ठेवते. त्यावर विराज हा प्रश्नार्थक नजरेत म्हणतो, बंदी म्हणजे? त्यावर सुजाता या त्याला म्हणतात, बंदी म्हणजे ती प्रेमाच्या जेलामध्ये समोरच्याला जेरबंद करून ठेवते. त्यावर विराज हा म्हणतो, मग आई आता वेळ आली आहे की सेजलला मी माझ्या प्रेमाच्या जेलामध्ये जेरबंद करून ठेवणार आहे. त्यावर सुजाता या हसत म्हणतात, बघू कोण कोणाला कोणाच्या प्रेमात जेरबंद करून ठेवतं हे बघणं रोमांचक ठरेल. त्यांचे बोलणं चालू असताना तिथे नोकर येतो आणि सुजाता यांना म्हणतो, मालकीन तुम्हाला कोणी शरद नावाचा व्यक्ती भेटायला आला आहे. त्यावर विराज हा अरबळतो आणि सुजाता ह्या खूपच खुश होतात. त्या आनंदी होत म्हणतात, बघितलं, त्यांच्याकडून उत्तर आलं आहे. सुजाता ह्या त्या नोकराला म्हणतात, त्यांना लिव्हिंग हॉलमध्ये बसव, आलेच. असे बोलून त्या पटकन आपला नाश्ता संपवतात आणि शरदकडे जातात. तर विराज हा देखील त्यांच्या पाठोपाठ तिकडे जातो. शरदच्या बाजूलाच विराज बसतो आणि सुजाता या शरदच्या समोर सोफ्यावर बसतात. सुजाता ही शरदला खूपच आनंदी होत म्हणते, अरे शरद, दीपाली आणि विनम्र का नाही आले? उलट सेजलला देखील सोबत आणले असते, बहाण्याने ती विराजसोबत भेटली देखील असती आणि आमचे घर पाहणं सुद्धा झालं असतं. त्यावर शरद म्हणतो, हो तुम्ही बरोबर बोलत आहात, पण केव्हा तरी. तेवढ्यातच नोकर हा शरद समोर ज्यूस आणतो आणि त्याला देतो. शरद हा तो ज्यूस पीत म्हणतो, ते काय आहे, मी इथे खूपच महत्त्वाचं बोलणं करायला आलो आहे. विराजला देखील थोडासा प्रश्न पडतो. तर सुजाता या म्हणतात, हो की बोल. यावर शरद हा थोडासा नर्वस होत आणि अडखळत म्हणतो, ते काय आहे, आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही लग्नाला खूपच घाई करत आहात. असे बोलून तो विराजकडे पाहतो. त्यावर विराज म्हणतो, बोलणं कंटिन्यू कर. त्यावर शरद पुढे म्हणतो की ते असं आहे की सेजलला एवढे घाई नाही करायची लग्नासाठी, तिचा एवढ्या लवकर लग्नाच्या निर्णयाला पाठिंबा नाही, तिला पण अजून वेळ हवा आहे. त्यावर विराज हा रागात आलेला असतो आणि तो रागाच्या सुरात म्हणतो, किती वेळ हवा आहे तुम्हाला? त्यावर शरद म्हणतो, ते 7-8 महिने. तिला अजून आपले शिक्षण देखील पूर्ण करायचे आहे, तिला आपले मास्टर्स कंप्लीट करायचे आहे, कारण जर लग्न एवढं लवकर झाले तर मग ती आपल्या शिक्षणावर ध्यान नाही देऊ शकणार. त्यावर सुजाता या म्हणतात, अरे पण शरद बाळा, पण आम्ही तुम्हाला हेच वचन दिलं आहे की लग्नानंतर आम्ही स्वतः सेजलचे शिक्षण पूर्ण करणार, मग हा तिचा हट्ट कसला? त्यावर शरद म्हणतो, नाही काकू, तुम्ही याला चुकीचं नका समजू, पण हा तिचा हट्ट नाही तर हे तिचं स्वप्न आहे. सुजाता या शरदला म्हणणारच की बाळा, तेवढ्यातच मध्ये विराज हा अतिशय मोठ्या आवाजात आणि रागात येत म्हणतो, it's okay आई, सोडून दे. असे बोलून तो शरदकडे अतिशय रागात पाहत म्हणतो, मला नाही वाटत की सेजल ही दुसऱ्यांचा विचार करणारी मुलगी आहे. तिला कोणाच्याच इमोशनशी काहीच घेणं देणं नाही आणि नाही ती कोणाच्या प्रेमाची कदर करू शकते. किती काय नाही केलं मी तिच्यासाठी, सर्वीकडे मीच तिच्यासाठी झुकत गेलो, मी स्वतःला तिच्यासमोर सरेंडर केलं, पण ती आहे की अजून देखील स्वतःचाच विचार करत आहे. तिला अजून पण आपलं म्हणणं सर्वांकडून मनवायचं आहे. त्याच्या अशा वागण्यावर सुजाता या म्हणतात, विराज प्लीज शांत बस. त्यावर विराज हा त्यांच्यावर देखील चिडतो आणि म्हणतो, काय शांत बस म्हणतेस, ती काय पूर्ण दुनियामधली शेवटची मुलगी राहिली आहे का? असे बोलून तो रागातच तिथून उभा राहतो आणि शरदकडे रागातच नजर टाकून तिथून निघून जातो. शरद खूपच आश्चर्यचकित झाला होता. विराजचे हे असं रूप पाहून त्याला विश्वासच होत नव्हता की त्याचा स्वभाव असा असू शकतो. तेवढ्यातच सुजाता या शरदला म्हणतात, बाळा तू काय काळजी नको करू, विराजला खूपच दुःख झालं असेल, त्याला या उत्तराची अपेक्षा नव्हती, मी त्याला समजावते. शरद देखील म्हणतो, it's okay काकू. तेवढ्यातच विराजच्या रूममधून हा आदळआपट करण्याचा आवाज येतो आणि त्याच्या रूममध्ये धावत आणि सुजाता त्याच्या रूममध्ये धावतच जातात. विराज हा आपल्या रूममध्ये रागातच वस्तूंची फेकजोक करत असतो आणि रागातच मोठ्याने म्हणतो, आखी केव्हापर्यंत त्यांच्याशी नाटके चालूच असणार? काय मी पागल आहे का त्यांचं ऐकत बसू? असे बोलत रागातच तो बेडवर पडतो. तेवढ्यातच त्याच्या रूममध्ये सुजाता येतात. सुजाता तिथे येतात आणि रूममधील वस्तू इकडे तिकडे पाहून आणि विराजला असे चिंतेत बेडवर पाहून त्याच्याजवळ जाऊन म्हणतात, विराज बाळा काय झाले?
माझ्या विराजला असे बोलत ती विराजला शांत करत तर डोक्यावरून हात फिरवत असतात, पण विराज हा त्यांचा हात पकडतो आणि झटकतो. सुजाता ह्या त्याला म्हणतात, बाळा काळजी करू नको, सर्व काही ठीक होईल. मला माहीत आहे की तुला राग खूपच लवकर येतो, पण तू केव्हाच असं वर्तन केलं नाही. विराजच्या डोळ्यातून हे पाणी येत असतं आणि तो त्याच्या आईला पाहत म्हणतो, आई असे का बोलत आहे? सुजाता त्याला विचारत म्हणते. विराज हा त्यांना म्हणतो, हेच आई की आता जी माझी कंडिशन आहे, जे मी आत्ता फील करत आहे, त्यासाठी शब्द कोणता असेल जे माझ्या अशा वर्तनाला जस्टिफाय करेल? आई, मी केव्हाच मेंटल कंडिशन ही फेस नाही केली, त्यामुळे मला माहीत नाही की मी कसा वागत आहे. मला माहीत नाही की हे काय आहे, हे प्रेम आहे नी ते अट्रॅक्शन आहे की माझा हट्ट आहे. आई, मला तिच्याकडून रिजेक्शन नाही पाहिजे. असे बोलून तो रडतच आपल्या आईच्या गळ्यात पडतो. तर सुजाता ह्या त्याला सावरत असतात. तर तिकडे सेजल यांच्या घरी आपण पाहतो विनम्र आणि दीपाली आणि सेजल हे सर्वजण सोफ्यावर बसलेले असतात आणि शरदने सर्व प्रकार त्यांना सांगितला की विराजच्या घरी काय घडले. त्यावर ते सर्वजण खूपच चिंतेत आलेले असतात. तर दीपाली त्या चिंतेत येऊन म्हणतात, हे काय बरोबर नाही. मी लग्न ठरलं या गोष्टीमुळे सर्व नातेवाईकांनाही खुशखबर दिली. मी तर या खुशीच्या गोष्टीने मिठाईच्या ऑर्डर देखील केल्या आहेत. सेजल हे ऐकून खूप चिंतेत असते आणि ती उठूनच आपल्या रूममध्ये निघून जाते. विनम्र हे म्हणतात, मला देखील याचं असं वागणं काय समजलं नाही. अरे पहिले किती इंटरेस्ट दाखवला आणि आता असे वागताय. शरद दोघांनाही म्हणतो, आई बाबा तुम्ही काय एवढे परेशान नका होऊ, देवाच्या हर एक गोष्टीमध्ये काही ना काही अडथळा येतच असतो. मी आज विराजला खूपच रागात पाहिलं. तो खूपच रागात आणि घाईत आपला निर्णय सांगून गेला. त्यावर मी अतिशय आश्चर्यचकित झालो होतो. त्याने थोडासाही धीर ठेवला नाही. त्याने काही प्रश्न विचारायची किंवा काही बोलायची काही विचार नाही केला. सेजल ही खूपच इंट्रोवर्ट आणि शांत आणि मॅच्युअर मुलगी आहे. ती हर एक मामल्यामध्ये संपूर्ण विचार करत असते आणि विराज हा मला रागाच्या भरात विचार करणारा आणि निर्णय घेणारा व्यक्ती वाटला. त्यावर विनम्र हे त्याला म्हणतात, मला वाटतंय शरद तुझ्या बोलण्याने की तुला विराज हा सेजलसाठी काही बरोबर नाही वाटत. त्यावर शरद म्हणतो, तो बाबा अगदी बरोबर म्हटले तुम्ही. मला सेजलसाठी असा मुलगा पाहिजे की जो नरम आणि शांत असला पाहिजे, जो सेजलला समजून घेणारा पाहिजे, विराजसारखा अहंकारी नाही. आणि यासाठी जर ते या लग्नासाठी नकार देत असतील तर तुम्ही कसलाही पस्तावा नका आणू. माझ्या म्हणण्याने तर चांगलेच आहे की आपण स्वतःहूनच या लग्नासाठी नकार देऊया. हे बघा आई बाबा, सेजलसाठी काय मुलांची कमी नाही. असे बोलून शरद हा सेजलकडे निघून जातो. तर विनम्र आणि दीपाली हे दोघेही त्याच्या म्हणण्यावर एकमेकांकडे पाहून विचारात पडतात. तर सेजल हे आपल्या रूमच्या बाल्कनीमध्ये विराजने दिलेल्या अंगठीला पाहून विचार करत असते की कसे विराजने तिला ती अंगठी घातली. तर दीपाली या घाईतच सुजाता यांना फोन लावतात. सुजाता यांचा फोन उचलताच दीपाली त्या सुजाताला म्हणतात, सुजाता मला तर काही समजत नाहीये, हे सर्व कसं झाले? तर खूपच आश्चर्यचकित आहे की थोड्याशा गोष्टीने बात पुढे गेली होती आणि त्या छोट्याशा गोष्टीने बाती संपूनही गेली. त्यावर सुजाता या दीपालीला म्हणतात, दीपाली अजून काही संपले नाही, तू चुकीचं समजत आहे. विराज हा असा नाहीये जशी तू समजत आहे. त्याला एवढं दुःख पोहोचले या गोष्टीचं मला देखील अंदाजा नव्हता. तो एखाद्या मुलीसाठी एवढा सिरियस असेल याचा विचार मी स्वप्नात देखील केला नव्हता. विराज हा अमेरिकेमध्ये शिकला आहे, तिथे मुलींसोबत बोलणं फिरणं हे काही नवीन नाही त्याच्यासाठी. दीपाली, मला तर स्वतःच समजत नाही की तो असा एवढा सिरियस आणि पॉझिटिव्ह झाला आहे. मी स्वतः देखील खूपच यावर आश्चर्यचकित झाले. त्याने मला म्हटले होते की त्याला सेजलसोबत लवकरात लवकर लग्न करायचं होते आणि तिकडून सेजलचं उत्तर आलं की तिला लवकर लग्न नाही करायचं. हेच ऐकून तो खूपच अपसेट झाला आहे. त्याला वाटत आहे की सेजलला त्याच्या इमोशनचे काहीच घेणं देणं नाही. त्यावर दीपालीही म्हणते, सॉरी सुजाता, मला हे सांगताना चांगलं तर वाटत नाहीये, पण शरद आणि विनम्र यांचं म्हणणं आहे की हे लग्न बरोबर नाही, आपल्याला ती रिंग परत दिली पाहिजे. हे ऐकून सुजाता यांना धक्का बसतो. सुजाता दीपालीला समजवण्याचा प्रयत्न करतात. त्या म्हणतात, हे बघ दीपाली, विराज हा सध्या रागात आहे आणि खूपच दुःखी आहे, त्याला थोडासा वेळ द्या, तो स्वतःहूनच आपल्या निर्णयाचा पश्चाताप करेल. पण त्यावर दीपाली म्हणते, हे बघ सुजाता, माझ्या हातात काहीच नाही. आमच्या घरात सर्वांच्या शब्दाला आदर आहे आणि शरद म्हणतोय की हा रिश्ता काय बरोबर नाही. त्यावर सुजाता म्हणते, हे बघ दीपाली, आपण हे सर्व गोष्टी बसून बोलूया. त्यावरती दीपाली म्हणते, जर तुला हरकत नाही तर मी रिंग परत पाठवत आहे. पण यावर सुजाता या म्हणतात, असं नको करू, इकडे आत्ताच बोलायला येत आहे. असे बोलून त्या फोन कट करतात. सेजल ही आपल्या रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तिच्या रूममध्ये शरद येतो आणि शरद तिला म्हणतो, सेजल चल पटकन बाहेर जाऊया. त्यावर सेजल म्हणते, कुठे? तर शरद म्हणतो, ते सुजाता काकूंच्या घरी, त्यांना आपण ही रिंग परत करूया. आईबाबांचं म्हणणं आहे की आपण ती रिंग परत देऊन त्या लग्नासाठी नकार करावा. माझं म्हणणं आहे की तू या सिच्युएशनमध्ये घरी नसलेली तेच बरं. असं होऊ शकतं की सुजाता काकूसोबत विराज देखील आपल्या घरी येईल आणि तुझं त्याचं एकमेकांसमोर येणं हे काय बरोबर नाही. यावर सेजल ही विचार करत असते. तर तिला असे विचारात पाहून शरद म्हणतो, काय झालं सेजल, कसला विचार करत आहे? तर सेजल म्हणते, नाही काही नाही. जर तुला आणि बाबांना असं वाटत आहे की अंगठी परत देऊन आपण त्यांना नकार द्यावा तर मी कसलाच विचार करणार नाही. असे बोलून ती आपल्या बोटातील अंगठी काढून शरदला देत म्हणते, माझ्यासाठी सर्वप्रथम माझं कुटुंब आहे आणि त्यांचे निर्णय. ते दोघेही घराच्या बाहेर पडून आपल्या गाडीत बसतात आणि बाहेर निघून जातात. शरद हा गाडी चालवत असतो तर सेजल ही त्याच्या बाजूला विचार करत बसलेली असते. शरद म्हणतो, सेजल मी तुझ्यासाठी कधीच चुकीचा निर्णय घेणार नाही. त्यावर सेजल देखील म्हणते, हो शरद, मला देखील माहीत आहे. शरद पुढे सेजलला म्हणतो, आज मी त्या विराजचा एक वेगळा चेहरा पाहिला. तो खूपच ॲग्रेसिव्ह, डॉमिनंट आहे आणि अहंकारी व्यक्ती आहे. तो तुझ्यासाठी बरोबर नाही. तू शांत, इंट्रोवर्ट आहे.
शरद असं बोलताना सेजलला विराजचं म्हणणं आठवते की त्याने सेजलला म्हटले होते की मी खूपच इगोइस्टिक, डॉमिनंट आणि अग्रेसिव्ह व्यक्ती आहे, पण जेव्हा एखाद्यावर मनापासून प्रेम करतो तर मरेपर्यंत त्याची साथ देतो. ती याच गोष्टींचा विचार करत असते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.